नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. मारुती रतन शेळके हे आमरण उपोषण करत आहेत. दोषी डॉक्टरांची सखोल चौकशी करून दोषी डॉक्टरवर तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर मानवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व प्राथमिक आरोग्य केंद्र पेडगाव येथे सन 2024मध्ये कार्यरत असलेल्या वैद्यकीय अधिकारी यांच्यावर गुन्हा नोंद करून निलंबनाची कारवाई करावी यासाठी रतन शेळके हे आमरण उपोषण करत आहेत. चुकीची व हलगर्जीपणाने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया गर्भपोटात फुटल्याप्रकरणी डॉक्टरवर कारवाई करावी. आमच्या कुटुंबाला शासकीय आर्थिक मदत व खाजगी दवाखान्याचा पूर्ण खर्च मिळवून देण्यात यावा. उषा शेळके हिची मोठी शस्त्रक्रिया झाल्यामुळे कायमचे जीवनभर शारीरिकदृष्ट्या कमजोरी निर्माण झाली यावर कार्यवाही करण्यात यावी आणि दोषी डॉक्टरांच्या व कर्मचाऱ्याच्या विरोधात हे बेमुद्द आमरण उपोषण त्यांनी सुरू केलं आहे. जिल्हा परिषदेचे अधिकारी पांचाळ साहेब यांनी यावेळी भेट देऊन त्यांची कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. पेडगाव येथील जिल्हा परिषदेचे सदस्य संतोष देशमुख यांनी या उपोषणास पाठिंबा देऊन योग्य ती कारवाई करावी असेही यावेळी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे.
तर आपण पेडगाव इथे आपण सरकार दवाखान्यात घर म्हणजे बायकोचं ऑपरेशन केलं होतं, तर ते ऑपरेशन फेल झालं. फेल झाल्याच्या नंतर आपण म्हणजे तिथं आपण दवाखाना दाखवलं जिंतूरमध्ये.
हॅलो साहेब, संतोष देशमुख बोलतो, तालुका पोलीस अधिकारी परभणी.
जिंतूरमध्ये दाखवल्याच्या नंतर ते म्हणले बाबा हे गर्भ जे आहे हे गर्भ तुम्हाला म्हणजे गर्भ तुमचा फुटला म्हणे, तुम्हाला तिथं न्यावं लागते म्हणे दुसऱ्या दवाखान्यात.
काही नाही, ते आमचे पेडगावचे उपोषणाला बसले वैद्यकीय अधिकारी
परभणी त्यानं पाठवून दिलं दुसऱ्या दवाखान्यात.
एकदम पेडगाव.
मग तिथं पण घेतलं नाही त्यानं. ते नाही घेतल्याच्या नंतर मग विघ्नहर्तामध्ये त्यानं ॲडमिट केलं. तर त्यानं ते रिपोर्ट गिपोर्ट बघून, सोनोग्राफी बघून म्हणले तात्कालीन याचं ऑपरेशन करावं लागतं. तर आम्ही म्हणत करा. ते म्हणले एवढा एवढा खर्च लागेल. म्हणलं, लागू दे म्हणलं, काय लागायचं तर तुम्ही तुमचं पेशंट हे करा म्हणलं. पण तात्कालीन त्यानं बघितल्यानंतर म्हणले सह्या गिया घेतल्या त्यानं, म्हणले नो गॅरंटी म्हणले बायची, म्हणजे त्याला काय पण होऊ शकते म्हणले ऑपरेशन करताना, करायचं का नाही करायचं ते म्हणजे डायरेक्ट असं म्हणले ते. आमच्या सह्या गिया घेतल्या त्यानं. मी म्हणलं जसं होईल तसं करा म्हणले तुम्ही. मग त्यानं ऑपरेशन केलं समजा. ऑपरेशन केलं तर त्याची तब्येत समजा हे आहे समजा त्याची.
ठीक आहे. आता काय मागणी काय?
किती खर्च लागला, काय लागला सांग ना त्यांना, काय कसं गेला खर्च, ऑटो विकलाय तिथं.
खर्च लागला ते 1,25,000 तिथं समजा. ऑटो विकून टाकला, म्हणजे पैसे नव्हते माझ्याकडे, तर मी गाडी विकली. गाडी विकल्याच्या नंतर ते भरपाई करून टाकली, म्हणजे खर्च केला ते आणि डॉक्टरची हे केली समजा, त्या बाईचा जीव वाचवला. अगर ह्या जागेवर दुसरी एखादी बाई असली असती गरीब तर ती राहिली नसती, जे दोन लेकरं वनवासाला लागले असते. हे अधिकारी अशा डॉक्टरांना काळजी करून हे करायला पाहिजे, नाही तर अशानं लोक दुसरे हे होऊ शकतात, गरीब लोक मरू शकतात अशानं.
आज आपण या ठिकाणी आमरण उपोषण
काहून की बायकोचं माझ्या ऑपरेशन हे झालं ना, तर त्याच्यावर तात्कालीन हे करायला पाहिजे ना, कारवाई करायला पाहिजे याच्यावर.
ठीक आहे.
आज या ठिकाणी पेडगाव येथील मारुती रतन शेळके हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या पत्नी उषा मारुती शेळके यांची मागच्या वर्षी पेडगाव येथील आरोग्य केंद्रामध्ये फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालं होतं नोव्हेंबर महिन्यामध्ये 2024च्या आणि ह्या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांची पुन्हा ऑपरेशन फेल गेलं असं झाल्यामुळं त्यांची गर्भधारणा झाली. त्यांच्याकडे सर्व प्रमाणपत्र ह्या संदर्भातले आहेत आणि त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर कदम, तर हे मानसिकदृष्ट्या खूप त्यांचं संतुलन बिघडलेलं आहे. मागच्या 1-2 वर्षापासून त्यांच्याविषयी गावातील अनेक लोकांच्या तक्रारी आहेत आणि त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञांकडून त्यांच्यावर उपचारसुद्धा चालू आहे. असं असताना आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये असा माणूस त्या ठिकाणी कार्यरत असताना सुद्धा त्याच्यावर कुठल्याही त्याच्यावर जबाबदारी न देता त्याला कुठेतरी आरामाची गरज आहे, परंतु त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून असे बऱ्याच शस्त्रक्रिया किंवा बरेच लोकांवर उपचार त्या ठिकाणी होतात. परंतु त्याच्या अनेक तक्रारी ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. परंतु ह्या उषा मारुती शेळकेच्या बाबतीत मात्र फार दुर्दैवी घटना ह्या ठिकाणी घडली. त्यांची त्या ठिकाणी गर्भधारणा झाली आणि त्या गर्भधारणेतून त्यांचा गर्भ ह्या ठिकाणी पोटामध्ये फुटल्यामुळं त्यांना जिंतूर येथील एका आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं होतं. परंतु त्यांच्या जीविताला धोका आहे म्हणून त्यांना परभणी येथे रेफर करण्यात आलं. परभणीमधल्या सुद्धा सरकारी दवाखान्यामध्ये कुठेही त्यांना ॲडमिट करून घेण्याचा प्रयत्न झाला नाही आणि ताबडतोब त्यांना एका प्रायव्हेट दवाखान्यामध्ये ॲडमिट करा असं सांगण्यात आल्यामुळं काही अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी परभणी येथील विघ्नहर्ता दवाखान्यामध्ये त्या उषा शेळके यांना ॲडमिट केलं आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी खाजगी दवाखान्यामध्ये उपचार करण्यात आले. त्या उपचारासाठी त्यांना प्रचंड खर्च आला. जवळपास 55,000 रुपये दवाखान्याची फीस झाली, मेडिकलला जवळपास 30-35 हजार रुपये त्यांना लागले आणि त्यांच्याकडं मारुती शेळके यांची आर्थिक परिस्थिती फार बेताची होती म्हणून त्यांनी पेडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ह्या ठिकाणी फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन आपल्या पत्नीवर केलं होतं. परंतु त्यांना 5-6 हजार रुपयाचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करण्याचा खर्च वाचावा म्हणून त्यांनी प्रायव्हेट दवाखान्या सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेतले. परंतु जवळपास लाखाच्या आसपास खर्च त्यांना नंतरच्या काळामध्ये ह्या डॉक्टरांच्या चुकीमुळं, त्यातल्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळं, पेडगाव येथील आरोग्य अधिकारी यांच्या चुकीमुळे ह्या ठिकाणी त्यांना भुर्दंड बसला. परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांचं उपजीविकेचं एकमेव साधन होतं ॲटो रिक्षा, त्यांनी तो विकला आणि ते आपल्या पत्नीवर उपचार केले. पत्नीचा जीव वाचवण्यात त्यांना सध्या तरी यश मिळालेलं आहे. परंतु अजूनही त्यांची पत्नी अतिशय गंभीर स्वरूपामध्ये पेडगाव येथे घरी आहे, तिच्यावर उपचार अजूनही चालू आहेत आणि आता दवाखान्याचा उपचार ते करू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या घरीच ते उपचार त्या ठिकाणी करत आहेत आणि त्यांच्या जीविताला अजूनही त्यांचा जीविताचा धोका टळलेला नाही अशी परिस्थिती त्यांची त्या ठिकाणी आहे. त्यामुळं हे एक मागणी घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत की या वैद्यकीय अधिकारी जे आहेत, मानसिक रुग्ण आहेत, त्यांच्यावर ताबडतोब निलंबनाची कारवाई करावी, त्यांना बडतर्फ करावं, त्यांची चौकशी डिपार्टमेंट अंतर्गत त्यांची चौकशी व्हावी आणि ह्या रुग्णांना, याच्यानंतरच्या रुग्णांना सुद्धा असा त्रास होऊ नये आणि यांना जो काही त्रास झाला ह्या त्रासाची त्यांना आर्थिक शासनानं आर्थिक मदत ह्या ठिकाणी द्यावी, त्यांचे उपजीविके साधन त्यांना परत उपलब्ध करून देण्यात यावं आणि अशा लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या मानसिक रुग्ण असलेल्या डॉक्टर कदम यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांना निलंबित करावं अशी मागणी घेऊन ह्या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. ह्या उपोषणाला माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पूर्ण पाठिंबा आहे. तसंच गावकऱ्यांचा सुद्धा आमचा ह्या उपोषणाला पूर्ण पाठिंबा आहे आणि जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालणार आहे. पेडगावमध्ये सुद्धा फार तीव्र प्रतिक्रिया ह्या डॉक्टरांच्या विरोधामध्ये निर्माण झालेल्या आहेत. उद्या पेडगावमध्ये ह्या ठिकाणी हे जर उपोषण लांबत गेलं तर पेडगावमध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ह्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. आत्ताच मी जिल्हा आरोग्य अधिकारी श्री पांचाळ यांच्यासोबत बोलणं केलेलं आहे, त्यांच्यासोबत माझी चर्चा झालेली आहे आणि ते आता काही वेळामध्ये ह्या ठिकाणी उपोषणस्थळी भेट देण्यासाठी येणार आहेत. त्याच्यातून जर काही मार्ग निघाला आणि शासनाने यांना मदत दिली तर ठीक आहे, आम्ही गावकरी म्हणून सुद्धा यांना आर्थिक मदत सगळ्यांच्या वर्गणीतून आम्ही आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न करू. परंतु ह्या डॉक्टरांच्या चुकीमुळं आमच्यासारख्या लोकांना जर ह्या ठिकाणी यावं लागत असेल आणि आरोग्याच्या सुरक्षेची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांच्याकडूनच जर अशा लोकांच्या आरोग्याशी जर खेळ खेळला जात असेल तर ह्या ठिकाणी त्यांच्यावर कडक कारवाई होणं आवश्यक आहे. आणि ते मानसिक रुग्ण आहेत याची पूर्ण जाणीव, पूर्ण कल्पना ह्या ठिकाणी आरोग्य विभागाला आहे. त्या डॉक्टर कदमबद्दल त्यांना गोळ्या चालू आहेत, मानसिक रुग्ण आहेत ते आणि त्यांच्यावर गोळ्या चालू असताना सुद्धा त्यांच्यावर पेडगाव येथील एवढ्या मोठ्या केंद्राची जबाबदारी देण्यात आलेली आहे. ती जबाबदारी ताबडतोब काढून घेऊन त्या ठिकाणी आम्हाला दुसरा अधिकारी ह्या ठिकाणी देण्यात यावा अशी आमची ह्या ठिकाणी रास्त मागणी आहे.
नाही, आज इथं उपोषण ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी येऊन भेट दिली. या उषा शेळके या महिलेचं ऑपरेशन हे नोव्हेंबर 2024मध्ये झालं. जेव्हा हे ऑपरेशन होते तेव्हा काही ठिकाणी फेल्युअर रेट हा असतो. त्या पद्धतीने हे फेल्युअर रेटमध्ये त्या महिलेची एक्टोपिक प्रेग्नन्सी झाली आणि एक्टोपिक प्रेग्नन्सी झाल्यानंतर ते एक्टोपिक प्रेग्नन्सी झाल्यानंतर त्या जेव्हा त्यांना पेन व्हायला लागलं तेव्हा त्यांनी ते सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये त्या सोनोग्राफीने रप्चर एक्टोपिक प्रेग्नन्सी दाखवली. त्यामुळे ते अति एमर्जन्सी असल्यामुळे तिला डायरेक्ट हॉस्पिटलला भरती होण्यासाठी सांगण्यात आलं. आल्यानंतर ते हॉस्पिटलला गेले. गेल्यानंतर त्यांचं ते एक्टोपिक प्रेग्नन्सी हे केली, टर्मिनेट केली. टर्मिनेट केल्यानंतर जे काय आपलं कुटुंब कल्याण संस्थेमध्ये जे फेल्युअर होते त्यामध्ये आपल्या शासनातर्फे 30,000 स्टेट आणि 30,000 सेंट्रल असे म्हणून 60,000ची आर्थिक मदत भेटते आणि ही आर्थिक मदत या पेशंटला आम्ही आपल्या शासनातर्फे देणार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.